खासदार सौ स्मिताताई उदय वाघ यांचं प्रथम निवडून आल्याबद्दल अभिनंदन. आता यापूर्वी आम्ही एक असाच व्हिडिओ यांचा टाकला होता आणि लोकांनी तो भरभरून, लाखोच्या लोकांनी तो बघितला आणि लाईक आणि शेअर केलं, कारण तेवढं प्रेम या स्मिताताईवर लोकांचं आहेच. आता हा जो मतदारसंघ आहे जळगाव, हा पारंपरिक भाजपचा लोकसभा मतदारसंघ आहे. यामध्ये 1999 आणि 2004ला YG Mahajan हे खासदार होते. 2007ला हरिभाऊ जावळे खासदार होते. 2009 आणि 14ला AT Patil होते आणि 2019ला उन्मेष पाटील हे खासदार होते. आणि आता 2024ला स्मिता उदय पाटील, सौ स्मिता उदय पाटील या या मतदारसंघाच्या खासदार झालेल्या आहेत. कारण उन्मेष पाटलांना त्यांनी तिकीट नसताना त्यांनी करण पाटलाला हे दिलं होतं. आणि यावेळेस या स्मिताताई या ज्या निवडून आल्या त्या प्रचंड बहुमताने निवडून आल्या. स्मिता वाघ यांना 6,74,428 मतं मिळाली आणि करण बाळासाहेब पाटील पवार त्यांना 4,22,834 मतं मिळाली फक्त. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे ते हे होते उमेदवार. त्यानंतर एक 5,000च्या वरचे जे मतं मिळवले उमेदवार आहेत त्यामध्ये युवराज जाधव यांना 21,177 मतं मिळाले, हे वंचित बहुजन आघाडीचे होते. त्यानंतर ईश्वर दयाराम मोरे यांना 7,548 मतं मिळाले, हे SASPचे होते. त्यानंतर विलास शंकर तायडे हे BSPचे, यांना 6,381 मतं मिळाले. आता या स्मिताताई यांना जळगाव शहरातून भाजपचे सुरेश भोळे आमदार यांचे सहकार्य मिळालं. त्यानंतर जळगाव ग्रामीणचे गुलाबराव पाटील हे शिंदे गटाचे, यांचे सहकार्य मिळालं. अमळनेरचे आमदार अनिल भाईदास पाटील हे राष्ट्रवादीचे, यांचंही सहकार्य मिळालं. एरंडोलचे चिमणराव पाटील हे शिंदे गटाचे, यांचंही सहकार्य मिळालं. चाळीसगावचे मंगेश चव्हाण भाजपचे, यांचंही सहकार्य मिळालं. पाचोऱ्याचे किशोर आबा पाटील शिंदे गटाचे, किशोर आप्पा, तर त्यांचंही सहकार्य यांना मिळालं. आता एवढं हे सहकार्य केलं तर यामध्ये या स्मिता यांना म्हणजे कौटुंबिक जर माहिती मिळाली तर त्यांना कौटुंबिक माहिती अशी की सौ स्मिता उदय वाघ या 26 मार्च यांचा जन्मतारीख आहे. 26 मार्च यांचा वाढदिवस असतो आणि हे साधारण 50 एक वर्षाचं त्यांचं एक वय आहे. त्यांना भैरवी आणि ईशानी या दोन कन्या आहे आणि पती व्यवसाय करतात. 2015ला या स्मिता वाघ या 2015 ते 2020पर्यंत महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्य होत्या, आमदार होत्या. त्यानंतर जळगाव जिल्हा परिषदेच्या त्या अध्यक्ष होत्या. त्यामुळं त्यांचं हे जे बहुमताने निवडून येणं हे साहजिकच होतं. पण जळगाव यांनी जळगावचा पारंपरिक गड हा 1999पासून भाजपने राखलेला आहे आणि त्याला यावेळेस स्मिता पाटील यांच्या खासदारकीने 2024ला परत तो गड भाजपने राखलेला आहे. आता या राखला हे लोकसभा निवडणुका झाल्या, प्रचंड बहुमताने या खासदार म्हणून निवडून आल्या. आता या मतदारासाठी काय विकास कामं करणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण येथे महत्त्वाचा प्रश्न जर लक्षात घेतला तर तुम्ही एक मागचा व्हिडिओ आमचा बघा या जळगाव लोकसभा, त्यामध्ये जळगावमध्ये सगळ्यात दोन महत्त्वाची पिकं आहे, शेतकऱ्यांचाच मोठा प्रश्न आहे, केळी आणि कापूस. कापसाला उत्तम भाव मिळाला पाहिजे, केळीला उत्तम भाव मिळाला पाहिजे केळींचा निर्यातीच्या दृष्टिकोनातून. आणि कृषी क्षेत्राशी ज्या निगडीत समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी देखील खूप चांगल्या पद्धतीचा प्रयत्न केला गेला पाहिजे. त्यानंतर येथे प्रक्रिया उद्योग, केळीच्या संदर्भामध्ये केळीची पावडर बनवणे किंवा केळीचे काही वेफर्स बनवणे वगैरे वगैरे बरेचसे काही जर उद्योग जर सुरू केले तर तो प्रश्न एक सोडू शकतो. त्यानंतर त्यामध्ये समजा कापसाचे एक हातमाग, यंत्रमाग तयार करून तेथे कापसाचे पेळू बनवणे का किंवा कापूस स्वच्छ करून वर्गवारी करून तो कापूस एक चांगल्या भावाने विकण्यासाठी प्रयत्न करणे हे एक काम आहे. त्यानंतर दुसरा शेतकऱ्यांच्या संदर्भातला प्रश्न आहे तो सिंचनाचा. शेतकऱ्यांना सिंचनासाठी योग्य प्रकारचं पाणी मिळालं पाहिजे, सर्वत्र पाणी खेळलं गेलं पाहिजे, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि त्यासाठी या खासदार की ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं, विधान परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं, तर हे ते करू शकतील. त्यानंतर काही रेल्वे इथे थांबत नाहीत, त्यामुळं देखील जळगावला थोडंसं काही थांबे नाही रेल्वेचे, त्यामुळं येथे त्या रेल्वे थांब्याचा एक प्रश्न आहे, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर एक खासदारांना एक घरोघरी या सहा आमदाराच्या मदतीने सर्वेक्षण करून गावोगाव खेडोपाडी पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे. गावोगाव गावोगाव टाक्या उभारून, काही उभारल्या असतील, काही राहिल्या असतील, त्या गावोगावांचा सर्वे करून तेथे पाण्याच्या टाक्या करून खेडेगावातील सुद्धा आणि तेथे घरोघर नळाचं पाणी पुरवण्याचं जे योजना आहेत त्या राबवता येतील. त्यानंतर एक शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी, तो सिंचन व्यवस्था करण्यासाठी काही जे योग्य आराखडा तयार करून विविध भागामध्ये पाणी कसं फिरवलं जाईल आणि शेतकऱ्यांना कसं मदत करता येईल हे एक पाहिलं पाहिजे. त्यानंतर आता शेतकऱ्यांचा बियाण्याचा प्रश्न आहे, त्यांना ते दर्जेदार आणि चांगलं बियाणं उपलब्ध करून दिलं पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांचा खताचा प्रश्न आहे, तर खतं शेतकऱ्यांना आता मिळत नाहीत, तो एक प्रश्न आहे, तर तो खताचा एक प्रश्न राहिला. त्यानंतर शेतकऱ्यांना कीटकनाशकं किंवा पीक व्यवस्थित आल्यानंतर त्यांना जे अवजारे लागतात, म्हणजे एकंदरीत कोळपणीसाठी किंवा एकंदरीत काढणीसाठी किंवा इतर फवारणीसाठी, तर हे यंत्र यांच्यावरचा GST कमी करून किंवा अर्ध्या किमतीमध्ये लोकांना जर मिळवून देण्यासाठी लोकसभेमध्ये आवाज उठवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा हा एक प्रश्न आहे आणि यामधून अनेक लोकांना रोजगारसुद्धा उपलब्ध होऊ शकतो, कारण यंत्र फवारणी करणारे लोकसुद्धा रोजगार करू शकतात विविध प्रकारे, तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या ज्या बहुमताने निवडून गेलेल्या खासदार आपल्या सौ स्मिताताई वाघ या लोकसभेमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी सदोदितच तत्पर राहणार आहेत. त्यामुळं असं काही नाही आहे की त्यांनी खूप कशा कशा पद्धतीने विकास कामं केलेले आहेत. तर जिल्हा परिषदेचा त्यांना खूप अनुभव आहे आणि जिल्हा परिषदेचा खूप अनुभव असल्यामुळे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदेच्या माध्यमातूनही त्यांनी विकास कामं केलेली आहेत. तर या विकास कामाचा आढावा घेऊन उर्वरित जी काही विकास कामं करायची आहेत ती करण्यासाठी यांना खूप प्रयत्न करावे लागणार आहेत आणि ते प्रयत्न करणारच, कारण लोकांनी इतक्या मतांनी निवडून दिलं याचा अर्थ लोकांचा खूप विश्वास तुम्ही संपादन केलेला आहे, लोकांचं खूप एकंदरीत प्रेम तुम्हाला मता आधिक्याच्या रूपाने मिळालेलं आहे, लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे आणि म्हणून या स्मिताताई जळगाव जळगाव मतदारसंघातील, जळगाव लोकसभा मतदारसंघाचं नंदनवन करण्यासाठी सदोदित प्रयत्नशील राहतील, हा एक भाग राहिला. त्यानंतर एक गावोगावी सर्वे करून व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना आहेत, एक व्यक्तिगत लाभाच्या योजना म्हणजे संजय गांधी निराधार विधवा योजना किंवा इतर ज्या विविध प्रकारच्या योजना भारत सरकार ज्या राबवतं, तर त्या योजना की काही आपल्या गॅसच्या संदर्भातल्या योजना आहेत की लोकांना मोफत काय काय मिळू शकतं, त्या संदर्भातल्या ज्या सरकारने नवनवीन योजना केलेल्या आहे, उज्ज्वला गॅस योजना आहे किंवा इतर काही योजना आहे की प्रत्येकाला एक निवृत्ती वेतनाच्या योजना आहे, प्रत्येकाला 1,500 2,000 काहीतरी दर महिन्याला मिळतं त्या योजना, संजय गांधी योजना, अशा अनेक योजना आहेत. तर ते ह्या योजनांचा प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गावोगावी जाऊन सर्वे करून त्यांना प्रत्येक आमदाराला सांगून, प्रत्येक तुमच्या एकंदरीत जिल्हा परिषद अध्यक्षापासून तर ते सर्वसामान्य प्रशासन व्यवस्था आहे त्यांच्याकडून करवून घेण्याचं हे एक मोठं काम या स्मिताताई करतील, एक अशी एक आशा आहे. कारण हा प्रकार महत्त्वाचा प्रश्न आहे. लोकांचं आयुष्यमान एक चांगल्या पद्धतीत झालं पाहिजे, जीवनमान उंचावलं पाहिजे आणि लोकांना चांगल्या पद्धतीचं जीवनमान मिळालं पाहिजे, तो एक प्रश्न झाला. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, खेडोपाड्यातील रस्ते. पाणी पुरवठ्याचा प्रश्न संपल्यानंतर रस्त्याचा प्रश्न येतो, कारण दळणवळण हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि लोकांचे जे समजा लोकांचे धान्य उत्पादन त्यांनी केलं ते त्यांना तालुक्याच्या गावी किंवा मोठ्या बाजाराच्या ठिकाणी न्यायचं असेल तर तेथे चांगल्या पद्धतीचे रस्ते उपलब्ध असले पाहिजे. रस्ते उपलब्ध चांगल्या पद्धतीचे आणि मोठ्या अरुंद रस्ते नव्हे तर रुंद रस्ते जर झाले तर लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी त्याचा प्रयत्न होऊ शकतो, बेरोजगारांनाही त्यामधून रोजगार मिळू शकतो. मग प्रक्रिया उद्योग, रस्ते यांचं एक महत्त्वाचं काम आहे. आणि काही मोठाले उद्योगधंदे जर या जळगाव शहरामध्ये, जळगावच्या ग्रामीण भागामध्ये किंवा एकंदरीत मतदारसंघामध्ये जर आणता आले तर त्या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न करता येतील आणि बेरोजगारी ही कमी करता येईल. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून कामं करायला खूप वाव आहे, विकास करायला खूप वाव आहे, पण तेथे प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे आणि प्रयत्न पाहिजे. दिवसाचे समजा 15-15 तास, 16-16 तास प्रधानमंत्री काममंत्री कामं करतात, त्या पद्धतीने खासदारांनी केलं तर एकंदरीत आपल्या लोकसभा मतदारसंघाचा कायापालट होण्यासाठी काही वेळ लागणार नाही. तर आणि दुसरी एक महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये या स्मिताताईंनी आपापले कार्यालय उघडून तेथे एक दिवस लोकांच्या तक्रारी स्वतः सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लोकांमध्ये जाऊन मिसळलं पाहिजे आणि लोकांना कायमस्वरूपी भेटलं पाहिजे, कारण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर एक मध्यवर्ती कार्यालय कायमस्वरूपी, तेथे लोकांच्या तक्रारी घेता येतील, तेथे लोकांचं फोन नंबर घेता येतील, लोकांना काय काय अडचणी असतील त्या सोडवण्याच्या दृष्टीने तो प्रयत्न करता येतील. तर कारण आता हे जे सरकार आहे हे काही दिवस चालेल, काही सांगता येत नाही. कारण येथे परिस्थिती कशी झाली, दोन टेकू आहेत, भाजपाला फक्त 240 मतं आहेत आणि 240 खासदार भाजपचे आहेत आणि बहुमतासाठी 273 खासदार पाहिजे, 275 खासदार पाहिजे. त्यामुळे त्यांनी चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचे 16-16, 12-15 खासदार घेऊन या दोघांच्या सहकार्याने हे सरकार चाललेलं आहे. तेव्हा तुम्हाला विकास कामं करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. ऐनवेळेस हे दोघं जर काँग्रेसच्या गेले, त्यांना जर काही लालूच वगैरे लावून गेले तर हे सरकार कधीही कोसळू शकतं किंवा त्याच्यावर अविश्वासही हे लोक आणू शकतात. तेव्हा खूप खासदारांनी यावेळेस अतिशय महत्त्वाच्या दृष्टिकोनातून काम केलं गेलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट, शेजारच्याच रावेर मतदारसंघामध्ये ज्या रक्षा खडसे या मंत्री आहेत, तर त्यांच्या सहकार्याने देखील तुमच्या रावेर आणि जळगाव या दोन्ही भागाचा विकास करण्यासाठी खूप तुम्हाला काही संधी आहेत आणि त्या तुम्ही संधी उपयोगात आणल्या पाहिजेत. तर तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि लोकांचे प्रश्न सोडवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, खासदारपदी निवडून आल्यानंतर हार तुरे किंवा एकंदरीत सर्व आपण काय म्हणू त्याला सत्कार समारंभ हे स्वीकारण्यापेक्षा लोकांचे प्रश्न चार सोडवले त्याला जास्त मूल्य राहील आणि म्हणजे ही जळगावची जनता कायम तुमच्या पाठीशी राहील आणि दुसऱ्या वेळेस दुसऱ्या टर्मला तुम्हाला यापेक्षा डबल बहुमताने, आज जर 2 लाखांनी तुम्ही निवडून आलात तर पुढल्या वेळेस 4 लाखांनी निवडून देतील. ही त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हां, आता तर आमचा हा चॅनल आहे ATM, लाखो लोक बघत असतात, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सबस्क्राईब हे मोफत असतं, ते सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ येतात ते आपणाकडे बघता येतील. सबस्क्राईब करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर अधिकाधिक लोकांना शेअर करून बघत राहा कशा कशा पद्धतीने आपण या चॅनल ग्रो करतो. आणि स्मिताताईंना पुन्हा धन्यवाद आणि त्यांच्याकडून तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीचे कामं तुम्ही करून घ्या आणि जळगाव मतदारसंघाचा अधिकाधिक विकास कामामध्ये पहिला नंबर येईल या पद्धतीने हा विकास झाला पाहिजे आणि त्यांना पुढल्या वेळेस जास्तीत जास्त मताने निवडून देण्याचाही आपण प्रयत्न करूया. तर चॅनलला सबस्क्राईब करा.